な。 तुम्हाला कोण माहिती देत मला माहित नाही पण हे आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईत शिवसेना ही हा मोठा भाऊ असेल याच्याबद्दल काय म्हणजे आमचा आक्षेप घेण्याचं काही कारण नाही जे ते तसत वीस ते बावीस आज असं कुठे काही झालेलं नाही वीस ते बावीस गटावरती आठ आज अशी कुठे चर्चाच झाली नाही आज पॉलिटिकल चर्चा झाली की बदलापूर आणि ज्या ठिकाणचे रेप झालेले आहेत त्याच्यात महाराष्ट्र किंवा मुंबईत काय परिणाम होते काही शाळेंची रिपोर्ट आणली होती आम्ही कि शाळां शाळांच्या गेटवरती पालकांची प्रचंड गर्दी होते की मुलांना हातात घेऊन घरी न्यायची मुलं ही घाबरलेल्या अवस्थेत आहेत त्यामुळे त्याच्यावरती आणि जो काही रिपोर्ट येत आहेत त्या सगळ्या बदलापूर काढतात

माझ्या मुलीवर बलात्कार झाला असं आई वडिला सांगतो मी त्या आई वडिलांना सलाम करतो ज्यांनी बाहेरून सांगितलं की पोलिस आमच्यावर दबाव आणतायत पोलिस आम्हाला धमकावत आपल्या लहान पोरीवर बलात्कार झालेला असतानाही त्या पालकांनी एवढं धैर्य दाखवलं त्या माणसाला माझा मनापासून सरा आवडचा भेट होतंय की आजची बैठक त्याच्याबद्दल काय बोलायचं की हा मोठा भाऊ आहे तर हो मी मोठा भाऊ म्हटल्यावरती आता तुम्ही त्याच्यावरती जास्त जागा मागेल का मग कमी मागेल का मग लहानाचा मोठा होईल आहे मोठा भाऊ राष्ट्रवादीला किती जागा अपेक्षित सांगू ना आम्ही आमच्या जागा वाटा पालिक चिठ्ठी तुमच्या हातातच देणार कधीपर्यंत की तो आज की बैठक में क्या हुआ है मुंबई क्या क्या मुंबई की सिटी को लेकर बातचीत हुई है आज पदनापुर और पूरे महाराष्ट्र में जो बलात्कार की घटनाएं हुई है और उस मामले में जनता के मन में जो रोष है उसके ऊपर ज्यादा बात हुई और उसका ये ये रोष ये सामाजिक रोष है पॉलिटिकल रोष नहीं है ये कोई पॉलिटिकली मोटिवेटेड मोमेंट नहीं है जनता उतर रही है रस्ते पे और जब जनता उतर रही है रस्ते पे तो ये मतलब है कि विद्रोह की आग लग चुकी है नहीं, को लेकर क्या मुंबई में क्या होगा हमने हिंदी उतरा फिर शेयरिंग को लेकर मुंबई में क्या शिवसेना बड़ा भाई रहेगा क्या आपने कहा मैं बिल्कुल हमेशा कहता हूँ लोकसभा में भी शिवसेना बड़ा भाई था

कोण बाहेरच्या लोकांना मारायला जातं उत्तर भारतीयांच्या मारत हे सगळं भारताला माहित आहे त्यांना फक्त बडबरायचं असतं झाला बडबरोपूरच्या बदलापूर नाही सरकार आणि उद्या जाऊन ते एकनाथ शिंदे बरोबर चहायला बसतील एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या घरी जातील चहा नको आशिष मुंबई मे किती सिटी लढना चांगते आपकी पार्टी कोई रहे, कोई... जो होगी पत्नीवरती गुन्हा दाखल झालेला आहे ज्या ठिकाणी बदलापूर मधील घटनेवरती संपूर्ण विरोधकांवरती गुन्हा दाखल होतो असतो आता सत्ताधाऱ्यांवरती देखील गुन्हा ते दाखल झाले आहेत कसं बघतो या बदलापूर आहे कि त्या संपूर्ण मध्ये या आंदोलनामध्ये सहभागी होत्या आणि या संदर्भात त्यांनी देखील घोषणाबाजी वगैरे केलेल्या आहेत मी तुम्हाला सांगतो आशिष दामलेच्या बायकोनी काही चूक केलेली नाही संपूर्ण पालक आले होते किती जणांवर गुन्हा दाखल केला दा? मी सांगतो एक परिस्थिती पुढच्या आठवड्यात अशी उद्भवणार आहे की अख्खा बदनापूर पोलीस स्टेशनला जाणार आहे की आमच्यावर गुन्हा नोंदवा अटक अटक करा आम्हाला तुम्ही लोकांच्या संवेदनांची परीक्षा पाहू नका माणूस गरीब असू शकतो लाचार नाही आणि लढवय्या यात तर तो, तो कायमच असतो आपल्या इथे मुलींवर बलात्कार होतोय केस नोंदवली जात नाही राजकीय हस्तक्षेप होऊन तो दाबला जातोय हे सगळं दिसत असताना बायका शांत बसतील घरी अरे प्रत्येक बाईला एक मुलगी आहे महाराष्ट्रामध्ये आज त्या पोरींना घेऊन प्रत्येक घरामध्ये राग आहे की आमच्या मुलाबाळांचं काय होणार महाराष्ट्रात म्हणजे आता हे तर सिद्ध झालं की चांगल्या चांगल्या घरातल्या पोरी त्या रस्त्यावर आल्या होत्या रस्त्यावर आल्या होत्या म्हणजे बाहेरचं कोणीच नव्हतं मग हे कुठलं राजकारण सगळी बाहेरची लोक आली होती कुठलं आली होती आतापर्यंत जेवढे पकडले गेले सगळे बंदपुरात टिळगावचे कोण कल्याण मधला कोण अंबरनाथ मधला कोण ठाण्यामधला कोणते नागपूर दादर परळ मधला होता का काय बोलता राव पत्रकारांवरती देखील खालच्या शब्दात ज्या ठिकाणी वाच्यता केली त्यानंतर मला वाटतं की पत्रकारांनी अतिशय गांभीर्याने घ्यायला हवं तुमच्या एका पत्रकारी पत्रकार बहिणीला विचारलं जात की काय काय का बातम्या देते तुझ्यावर झालं का बलात्कार अरे तरी ना तुमच्या काळ्या पट्ट्या लागल्या ना तुम्ही निषेध नोंदवला पत्रकारांनी संवेदनशील व्हायला पाहिजे तुम्ही महाराष्ट्राला प्रबोधन करतात महाराष्ट्राचं प्रबोधन करतात तुमच्या बहिणीला विचारलं जात काय बातमी देत झाला का अरे मला एकही पत्रकार भगिनी किंवा तुम्ही तुमचा पत्रकार भाऊ कोणीही निषेध नोंदवताना काही काही दिसला नाही अरे कमीत कमी तुमच्या कुटुंबातली ती एक आहे तिच्या बाजूनी तर उभं राहायला पाहिजे होत तर बातम्यांच्या माध्यमातून नक्कीच आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे परंतु त्या ठिकाणी वामन मात्र बोलतात की जर त्या महिला पद्धतीने गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये माझी मुलं त्याच्यावरती घुसतील पोलीस स्टेशन मध्ये पोरं घुसतील हे पोलीस स्टेशन ताब्यात घेतील ते स्वतःच केस घेतील अरे काय बोलायला काय आहे की नाही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे आमची पोरं घुसतील म्हणजे काय हे पोलिसांची किंमतच राहिली नाही का पोलिस स्टेशन मध्ये पोरं घुसतील तर पोलिसांनी ऐकावं आता पोलीस स्टेशनमध्ये मंजुरी आली म्हणजे आतापर्यंत आम्ही बिहार उत्तर प्रदेश मध्ये ऐकायचो की पोलीस स्टेशन मध्ये घुसले आता महाराष्ट्रामध्ये उघडपणाने बोललं जात आहे पोलीस स्टेशन मध्ये घुसू अरे पोलिस पोलीस ठीक आहे राजकीय दडपणा खाली आहेत पण बांगड्या नाही घातल्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी नाही आयुष्याचा धडा शिकवतील महाविकास आघाडीला कुठेही लागता कामा नाही ही आमची मुली